धनंजय मुंडे सुरेश धस भेटीवर मुख्यमंत्री फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले, भेट घेतली तरी हेतू एकच. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर खंडणी प्रकरण आणि हत्या प्रकरणावरून आमदार सुरेश धस यांनी विधानसभेत आक्रमक भूमिका घेत आरोपींच्या अटकेची मागणी केली आहे आणि त्यानंतर आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत आपण या प्रकरणातून हटणार नाही असं म्हणत आमदार धस यांनी मंत्री महो धनंजय मुंडेंवर आरोप केले. मात्र दोन दिवसांपूर्वी धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्यात बैठक झाल्याचं वृत्त माध्यमात झळकल्यानंतर सोशल मीडियातून आणि विरोधकांकडून सुरेश धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल करण्यात आलाय आणि विशेष म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा धस यांच्यावर हल्लाबोल करत धस यांनी दगाफटका केल्याचं म्हटलंय आणि त्यामुळे आमदार धस आणि मंत्री यांच्या भेटीनंतर विरोधक आक्रमक झाले आहेत. तर सत्ताधारी आपली बाजू मांडत आहेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी देखील या भेटीवर प्रतिक्रिया दिली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांना जळगाव येथील पत्रकारांनी या भेटीच्या अनुषंगाने प्रश्न केला, त्यावर या भेटीनं कुठलाही फरक पडत नाही असं म्हटलेलं आहे. कोण कुणाला भेटलं याच्यावर राजकारण होत असेल तर ते लोकशाहीमध्ये योग्य नाही. लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे. बीडमधील हत्या प्रकरणात मी खंबीर भूमिका घेतली आहे. खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवाद तोडून टाकायचा असं करण्याची आवश्यकता नाही. धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटल्यानं कुठलाही फरक पडत नाही. सुरेश धस यांनी देखील सांगितलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि तोच हेतू घेऊन सुरेश धस काम करत आहेत. मात्र काही लोकांच्या पोटात दुखत आहे, यामुळे ते यावर टीका करतायत, अशी पहिली प्रतिक्रिया devendrafadnavis यांनी या भेटीवर दिलेली आहे.
असं आहे की कोण कोणाला भेटलं याच्यावर जर अशा प्रकारे राजकारण होत असेल तर लोकशाहीमध्ये ते योग्य नाही आहे. लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे आणि सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे. पण ही खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाहीये. शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही. शेवटी सुरेश धसांनी देखील हे सांगितलेलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करतायत. आता काही लोकांना ते पुढाकार का घेतायत यामुळे पोटात दुखताय, त्यामुळे ते टीका करतात.
दोन तास ईडी आमच्या हातात द्यावी, शहा सुद्धा शिवसेनेत येतील असं राऊत म्हणतायत.
अरे मूर्खांना मी उत्तर देत नाही, तुम्हाला माहिती आहे तरी विचारता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.